पुण्याचा IT hub ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी फेज 1 मध्ये बुधवारी सकाळी एक दुर्दैवी घटना घडली, ज्यामध्ये एका कंपनीच्या मिनी ट्रॅव्हलर बसला आग लागली, ज्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली. मात्र आता ह्या प्रकरणाला एक वेगळंच वळण आलं. नेमकं काय प्रकरण आहे, आपल्यासोबत हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याशी बातचीत करत. सर, आपण पाहतोय एक धक्कादायक अपडेट समोर आले, नेमकं काय सांगाल?
काल जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात आम्ही चौकशी करत असताना काल चालक हा बेशुद्ध होता, अनकॉन्शियस होता आणि शॉकमध्ये होता. त्यामुळे सकाळी आम्ही जेव्हा त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तो शुद्धीवर आहे आणि ओरिएंटेड आहे, म्हणून आम्ही त्याकडे चौकशी करायला गेलो. तेव्हा त्याच्याकडे चौकशी करत असताना असं लक्षात आलं की त्याचे काहीतरी वाद होते आणि त्यातनं हे सगळं त्याने कृत्य केलेलं आहे हे त्याने कबूल केलं. आणि त्याने सांगितलं की त्याने कंपनीतनं ते बेन्झिन घेतलं आणि आदल्या दिवशी घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो बसवर आला त्यावेळेस त्याने काडीपेटी आणि ते बेन्झिन घेतलं आणि जेव्हा तो हिंजवडीत आला त्यावेळेस त्याने ते बेन्झिन त्याच्या पायाजवळ असलेल्या कापडांना ती आग लावली आणि आग लागल्यानंतर तो गाडीतनं उतरला आहे.
खरं तर आपण पाहतो अतिशय धक्कादायक बाब आहे की ड्रायव्हरनेच जे आहे गाडी पेटवली आहे. मात्र ह्याचे इन्व्हेस्टिगेशन दरम्यान कशा पद्धतीने याचा तपास लागला की हाच ड्रायव्हर होता, ह्यांनीच हे काम केलं होतं?
काल बसमध्ये जेव्हा हा होता, हा याने स्वतःच सांगितलं, म्हणजे त्याच्यासोबत असणाऱ्या माणसाने सांगितलं होतं की चालक जनार्दन होता आणि जेव्हा त्याचे वाद होते त्या वादासंदर्भात त्याचं होतं, त्याला राग होता आणि त्या रागाचं पर्यवसान त्याने ह्या सगळ्या घटनेमध्ये केलेलं आहे.
आता सध्या आपण पाहतोय अतिशय गंभीर स्वरूपाची ही घटना आहे. जो आरोपी आहे त्याच्यावर सध्या काय कलम लागणार आहे आणि पुढे या प्रकरणामध्ये अजून काय तपास करणार आहे?
यामध्ये आम्ही जो चालक आहे त्याच्यावर कलम 103 आणि 109 BNS या कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे.
निश्चितच आपण पाहतोय बुधवारी जे प्रकरण हिंजवडी IT पार्कमध्ये घडलं त्याला खरं तर आता वेगळंच वळण मिळालंय. जी मिनी ट्रॅव्हलर बस जी जळाली होती, खरं तर आपण पाहिलं तर त्याचा जो चालक आहे त्यांनीच ही गाडी पेटवल्याची धक्कादायक बाब आता पोलिसांनीच स्वतः सांगितलेली आहे. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, हिंजवडी.